नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ शुभांगी विजयकुमार काटवटे. प्रथमतः मी श्रीमंत छत्रपती श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, त्यानंतर श्रीमंत छत्रपती श्री उदयनराजे भोसले व भारतीय जनता पार्टी यांचं मनपूर्वक आभार मानते की मला सातारा नगर परिषद प्रभाग नंबर चोवीस मधून उमेदवारीची संधी दिलेली आहे. माझ्याबरोबर रवींद्र भैया ढोणे हे आहेत, यांच्याबरोबर मी काम करत आहे. आम्ही अ, प्रचार करत आहोत. प्रचारादरम्यान आम्हाला भ- नागरिकांकडून खूप छान प्रतिसाद मिळत आहे. भैयांनी जी कामं केलेली आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही सर्वांच्यापर्यंत पोहोचत आहोत आणि प्रचारा प्रचारादरम्यान आम्हाला खूप छान अनुभव येत आहेत. तर नक्कीच आपल्या सातारमध्ये अ, सातारमध्ये जे कमळ फुलले कमळ फुलणार आहे याची मला एक अ, याची मला एक खात्री आहे. आणि प्रभागामध्ये आम्ही काम करत असताना, प्रचार करत असताना आम्हाला अ, ज्या मूलभूत ज्या सोयी आहेत त्या भैयांनी निश्चित केलेल्या आहेतच. त्याचबरोबर आम्हाला प्रभागाबरोबरच पूर्ण सातारच्या विकासाची संधी मिळणार आहे. आणि एम I D C असू दे किंवा सातारमधील जे पाणी प्रश्न असू दे, त्याच्यासाठी खूप छान उपाययोजना ज्या महाराजांनी आपल्या आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि बाबाराजेंच्याकडून अ, जास्तीत जास्त आपल्या सातारचा विकास हा साधणार आहे. आणि त्यासाठी मी सर्व नागरिकांना एक विनंती करते की कुणाच्याही अ, आमिषाला बळी न पडता भारतीय जनता पार्टीच्या अ, नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत अमोल अमोलदादा मोहिते यांचं अ, यांचं नंबर आहे आठ, तर या नंबर समोरील बटन बटन अ, दाबावं. त्यानंतर मा- त्यानंतर अ, अ, द- एक नंबरला अ, माझं बटन आहे, तर अ, त्या नंबर त्या नंबरच्या बटन अ, बटन दाबावं. त्यानंतर माझ्यानंतर रवींद्रभाई ढोणे यांच्या दुसऱ्या बॅलेटवर नंबर आहे दोन, तर या- त्याचंही बटन दाबून सर्वांनी कमळ या चिन्हावर बटन दाबून आम्हाला विजयी करावं, आम्हाला विकास करण्याची संधी द्यावी, हीच मी विनंती करते आणि माझे शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रवींद्र ढोणे. मी प्रभाग क्रमांक चोवीस मधून अ, नगरपालिकेच्या इलेक्शन नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उभा आहे आणि अ, भाजपच्या कमळ या चिन्हावर उभा असून आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले बाबाराजे व आपल्या सर्वांचे नेते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या दोघांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये इलेक्शन लढ निवडणूक लढवत आहे.
आतापर्यंत बऱ्यापैकी मी दोन तीन म्हणजे तीनची चौथी टर्म माझी इलेक्शनची ही चालू आहे मतदारसंघात. अतिशय नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांनी जो एक विश्वास ठेवलेला आहे आणि एक कामाची माहिती त्यांना पद्धत माहिती आहे किंवा दिलेला शब्द हा पाळणारा नगरसेवक आहे. आणि मुळात म्हणजे वार्ड हेच कुटुंब म्हणून मी कायम काम केलेलं आहे. त्यात कुठलीही कसलीही कधीही कुठला विचार केला नाही की बाबा त्या प्रसंगाला लोकांच्या कायम आपण धावून गेलेलो आहे. म्हणजे सुखादुःखाचे असतील तर त्या प्रसंगाला आपण आवर्जून धावून गेलेलो आहे. माझ्या कामात विकास कामाचं बोलायचं म्हणलं तर चाळीस ते पंचेचाळीस कोटीचे नगरपालिकेच्या व बाबाराजांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत. कॅनल टाईप गटर असतील, एकतर मुळात म्हणजे प्रथम सांगायचं म्हणजे माझा बराचसा भाग डोंगर भाग आहे, म्हणजे पॉवर हाऊस असेल, संत कबीर सोसायटी असेल, बोगदा परिसर असेल, चारशे आठ परिसर असेल किंवा जो जो डोंगर भाग आहे त्या त्या भागात आम्ही चांगल्या पद्धतीने विकास कामं, सिमेंट पायऱ्या असतील, सिमेंट रस्ते असतील, महिलांसाठी शौचालय असेल आणि गटरची सांडपाण्याची व्यवस्था असेल, ज्या ज्या आरोग्याबाबतच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या ज्या पूर्ण आम्ही तिथं व्यवस्थित केलेल्या आहेत. मुळात नागरिकांचा एक विश्वास आहे की भैयाला काम सांगायचं आणि ते काम पूर्ण करायचं, ही माझी ख्याती आहे आणि तीच आतापर्यंत आम्ही टिकवून आहे. मला विश्वास आहे की जास्तीत जास्त मी जी कामं केलेली आहेत, जी लोकांची सेवा केलेली आहे, ते शंभर टक्के फळ हे मला मिळेल. कुठल्याही भीतीला व कुणाच्याही आमिषाला न बळी पडता निर्भीडपणे लोक मला मतदान करतील व काटवटेताईंना सुद्धा मतदान करतील. आपल्या सर्वांचे मित्र, आपले नगराध्यक्ष पदाचे अमोल मोहिते साहेब हे सुद्धा नगराध्यक्ष पदाला उभे आहेत. आमच्या तिघांनाही कमळाच्या तिन्ही कमळाला ह्या भागातनं पश्चिम सातारमधून म्हणजे माझ्या चोवीस वार्ड प्रभागमधून जास्तीत जास्त मतदान होईल आणि उच्चांकी मतदान होईल. माझा असा म्हणणं आहे की विरोधकांनी हे विरोधकांचं शंभर टक्के डिपॉझिट सुद्धा जप्त होईल अशी परिस्थिती आहे. मुळात म्हणजे की नागरिकांनी जो विश्वास आतापर्यंत ठेवलेला आहे तो विश्वास ठेवा की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही कोणाला न घाबरता निर्भीडपणे येऊन मतदान करा, ही विनंती आहे. आणि मुळात म्हणजे बाबाराजेंनी जी मला माझ्या प्रभागात पुन्हा निवडणूक लढवण्याची संधी दिली त्याबद्दल मी भाजप पक्षाचे व आपले नेते बाबाराजेंचा पूर्णपणे आभार मानतो. आणि पुढचं विजन म्हणजे की जास्तीत जास्त लोकांची, नागरिकांची, माझ्या मी शहराचा वार्डाचा नगरसेवक नसून शहराचा नगरसेवक आहे. रस्ते शहरातले असतील किंवा शहरातले पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा असेल की अजून नवीन शिक्षणाच्या बाबत असेल, एम I D C असेल, या ज्या गोष्टी चांगल्या करता येतील की एक ऐतिहासिक वास्तू तर सातारा आहेच, पण अजून आपल्याला काय काय जास्तीत जास्त कामं करता येतील ते नागरिकांसाठी करायचे आहेत आणि सातारच्या हितासाठी करायचे. सातारचं नाव कसं मोठ्या उंचीला नेण्यात येईल किंवा नेता येईल याची शंभर टक्के काळजी करू आणि खात्री देतो की आमच्यावर विश्वास ठेवा की कुठेही त्याला डाग लावायचं काम आमच्याकडून होणार नाही, चांगलंच काम होणार आहे आणि नागरिकांनी निर्भीडपणे येऊन मतदान करा ही विनंती आहे. कुठल्याही आमिषाला आणि कोणाच्याही भीतीला न बळी पडता अ, मतदान करावं आम्हा तिघांना. आमचं कमळ हे चिन्ह आहे. माझं अ, दोन नंबरचं मशीन तिथं असून माझा क्रमांक सुद्धा दोन नंबरचा आहे. तरी सुद्धा मला जास्तीत जास्त व काटवटे ताईंना, नगराध्यक्ष पदाला अमोल मोहिते साहेबांना मतदान करावं भाजपला शहरात व जास्तीत जास्त शहरात मतदान करून विजयी करावं. ज्या महाराज साहेबांनी ज्या सीटा दिलेल्या आहेत पंचवीसच्या पंचवीस, त्या पन्नास सीटांना मतदान करून विजयी करावं. सातारा नगर परिषद भाजपचा झेंडा लागावा ही माझी सर्व नागरिकांना, सातारकरांना विनंती आहे. आणि मला खात्री आहे की सातारकरांना मी विनंती केलेली ते पूर्ण करतील अशी मी इच्छा इच्छा व्यक्त करतो. पुन्हा त्यांना विनंती करतो की आम्हा सर्व उमेदवारांना निवडून द्या. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Satara.